जणू विठ्ठलच रस्ता दाखवत होता. पंढरपूर वारीत हरवलेल्या कुत्र्याने दोनशे पन्नास किलोमीटरचा प्रवास गाठलं घर, गावाने केला सत्कार. बेळगावमधील यमगर्णी गावात चक्क एका कुत्र्याची हार घालत रॅली काढण्यात आली. इतकंच नाही तर त्याच्या समर्थनात संपूर्ण गावकऱ्यांकडून मेजवानी ठेवण्यात आली होती. यावेळी संपूर्ण गर्दी श्वानासाठी आनंद साजरा करत होती. तुम्हालाही वाचून आश्चर्य वाटत असेल, या कुत्र्याने नेमकं असं काय काम केलं असा विचार तुम्हीही करत असाल. झाला असं की हा श्वान हरवला होता. विशेष म्हणजे यानंतरही तो न चुकता आपल्या घरी पोचला आणि गावकरी आश्चर्यचकित झाले. महाराज अशी गावकरी त्याला प्रेमाने हाक मारतात. पंढरपुरात भाविकांच्या गर्दीत तो हरवला होता, पण यानंतरही त्याने आपल्या मालकाचा मार्ग काढला आणि तब्बल दोनशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत गावात दाखल झाला होता. विशेष म्हणजे त्याला कोणीही मदत केली नव्हती. तो एकटाच प्रवास करत आपल्या घरी पोचला होता. त्याला पाहिल्यानंतर गावकऱ्यांचा विश्वासच बसला नव्हता. प्रत्येक जण हा चमत्कार आहे असं म्हणत होता. जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराज आपला मालक कमलेश कुंभार यांच्यासह पंढरपूरच्या वारीत गेला होता. कमलेश कुंभार हे वारकरी असून दरवर्षी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. कमलेश कुंभार यांच्यासह महाराजही पंढरपुरात पोहोचला होता. महाराजला नेहमी भजन ऐकायला आवडतात. एकदा तो माझ्यासह ज्योतिबा मंदिरच्या पदयात्रेत सहभागी झाला होता, अशी माहिती कमलेश कुंभार यांनी पीटीआयशी बोलताना दिली होती. महाराज तब्बल दोनशे पन्नास किलोमीटर पर्यंत कमलेश कुंभार यांच्यासह चालत गेला होता. विठ्ठल मंदिरात दर्शन घेतल्यानंतर कमलेश कुंभार बाहेर आले असता महाराज जागेवर नव्हता. त्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही लोकांनी त्यांना तो दुसऱ्या लोकांसह गेला असल्याचे सांगितलं. तरीही मी त्यांचा शोध घेतला पण सापडला नाही. त्यामुळे मला वाटलं लोक खरं सांगत आहेत, तो दुसऱ्या लोकांसोबत गेला असावा. मी चौदा जुलैला घरी परतलो, असं कमलेश कुंभार यांनी सांगितलं. पण दुसऱ्या दिवशी कमलेश कुंभार यांना धक्काच बसला. याचं कारण महाराज घरच्या दरवाजात त्याच्या समोर उभा होता. जणू काहीच झालं नसल्यासारखं तो शेपूट हलवत होता. त्याचा पोट भरलेलं आणि व्यवस्थित दिसत होता, अशी माहिती त्यांनी दिली. कमलेश यांनी आपला आनंद गावकऱ्यांसह साजरा करण्याचं ठरवलं. महाराजाने स्वतः रस्ता शोधला. आश्चर्यापेक्षा कमी नाही. जरी दोनशे पन्नास किलोमीटरचा अंतर असला तरी तो व्यवस्थित आला. आम्हाला वाटलं विठ्ठलानेच त्याला रस्ता दाखवला असावा, असं भावना त्यांनी व्यक्त केली.